नमस्कार, सानिकाच रेसिपीमध्ये आज बनवणार आहे मी राजगिऱ्याची भाजी. तशी तर ही भाजी दोन ते तीन प्रकारची असते. एक तर पूर्ण लाल प्रकारचीच असते, नाहीतर एक दुसरी पांढऱ्या प्रकारची असते आणि एक असते ती लाल आणि पांढऱ्या असं म्हणजे दोन्ही मिक्स कलर थोडासा असतो त्याच्यावर. आणि मी घेतलेली आहे ती तशीच आहे, थोडंसं फिकट कलर असतो एक आणि एक पांढरा कलर असतो, ती घेतलेली आहे. तर एक पेंडी मी घेतलेली आहे, तिची पानं वेगळी केली आणि दांडं जे असतात ते वेगळं केलं. तर आपण ती दांडं फेकून न देता त्याचासुद्धा उपयोग करणार आहे भाजीतच. काही जण ते दांडं असंच फेकून देतात, म्हणजे नुसतं पानाची भाजी करतात आणि जशी भाजी उपयोगाची तसे ते दांडंसुद्धा उपयोगाचे असतात. तर मी काय केलं, आपण शेवग्याच्या शेंगाची जशी साल काढून घेतो ना वरून, तशी त्या दांड्याची साल काढून घेतलेली आहे आणि भाजी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आणि दांड्याचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. कढईमध्ये पाणी गरम केलं आणि त्याच्यामध्ये दोनच मिनिटं अगोदर ते दांडं टाकून म्हणजे छोटं छोटं कट केलेलं ते दोनच मिनिट फक्त शिजवून घ्यायचेत. आणि शिजल्याच्या नंतर ना त्याला उकळी आली की मग आपण ती भाजी टाकणार आहे आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार. आणि मिक्स झाली की मग तिला एक फक्त अजून दोनच मिनटाची वाफ द्यायची झाकण ठेवून. त्या भाजीला ओव्हरही शिजवायचं नाही आणि कमी पण नाही, जेवढी कमी शिजेल तेवढी चांगलीच आहे. पण काय आहे ना, ही राजगिरीची भाजी जी आहे ती पचायला थोडीशी जड असते, त्याच्यामुळे तिला असं पाण्यातून अगोदर शिजवून घेतात आणि मग नंतर पाणी गाळून नितळून नितळून घेतात आणि नंतर ना मग तिला पिळून घेतात. तर मी सुद्धा पाणी नितळून पिळून घेतलेले आहे. तर सर्व भाजी पिळून झाल्याच्या नंतर ना तिला आपण असं म्हणजे वेगळी वेगळी करून घ्यायची, अशी फोडून घ्यायची जे गोळं केलेलं होतं ते फोडून घेतलं म्हणजे तिला मीठसुद्धा व्यवस्थित लागतो. आपण जे पण काय टाकेल ते तिला व्यवस्थित लागतं. तर आता चवीनुसार मी मीठ टाकून घेते. मी ह्या भाजीत जास्त काय कांदा वगैरे असं मिरची वगैरे टाकत नाही, का तर मला असं वाटतं की ह्या भाजीत जास्त काही टाकलं ना तर जी भाजीची चव आहे, मूळ राजगिऱ्याच्या भाजीची च चव आहे ना ती लागत नाही. तर मी ह्याच पद्धतीने आणि माझी आईसुद्धा म्हणजे माझ्या माहेरची सगळीच अशाच पद्धतीत भाजी करतात. फक्त मीठ आणि शेंगदाण्याचं कूट मी व्यवस्थित लावून घेतलेलं आहे आणि लसणाचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं, म्हणजे लसणाचे लसणामुळं भाजीला चव छान येते. आणि ठेचून घेतलेला आहे लसूण, छान लसूण भाजला की त्याच्यामध्ये आपण भाजी परतून घेऊयात छान अशी. अगोदरच मीठ आणि कूट लावलेलं आहे. तर आपण ह्यातला म्हणजे लसूण जरी स्किप केला ना तरी ही भाजी उपवासाला सुद्धा चालते.
भगरीची भाकर आणि राजगिरीची भाजी उपवासाला आवर्जून खाल्ली जाते. तर तुम्ही सुद्धा माझ्या पद्धतीने एकदा भाजी नक्की ट्राय करून बघा. राजगिरीची भाजी आपली तयार आहे. बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही तुम्ही खाऊ शकता.